बुद्धगया महाबोधी महाविहार हे अखिल विश्वातील बौद्ध धर्मियांचे सर्वोच्च श्रद्धास्थान असून ब्राह्मणी कर्मकांडांपासून मुक्त करून बुद्ध भिक्षू संघाच्या ताब्यात देण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी जगभरातील बौद्ध अनुयायांनी बुद्धगया येथे आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनाला पाठिंबा दर्शविण्यासाठी आंबेडकर समाजाच्या वतीने आज कल्याण टाटा पॉवर हाऊस येथे आंदोलन करीत रस्ता रोको करण्यात आला. यावेळी बनते महेंद्र बोधी यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करीत रस्ता रोको करण्यात आला. कल्याण पूर्व टाटा पॉवर हाऊस यावेळी बुद्धगया महाबोधी महाविहार हे कर्मकांड करणाऱ्यांच्या हातून काढून बौद्ध समाजाकडे उद्या भंतेकडे घ्या, याकरिता सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने कल्याण टाटा पॉवर हाऊस येथे रस्ता रोको करीत आंदोलन करण्यात आले. आंदोलनकर्त्यांनी राज्य सरकार व केंद्र सरकारकडे मागणी केली आहे की बुद्धगया महाबोधी महाविहार हे ब्राह्मणी कर्मकांडांपासून मुक्त करून बौद्धांच्या ताब्यात द्यावे. बुद्धगया टेम्पल ॲक्ट कलम एकोणावीसशे एकोणपन्नास रद्द करावे. ब्राह्मणी पंडे पुरोहितांच्या हस्तक्षेपावर बंदी घालावी व बौद्धांच्या भावना दुखावणाऱ्या पुरोहितांवर कायदेशीर कारवाई करावी. महाबोधी महाविहार हे केवळ बौद्ध धर्मानुसार धार्मिक विधी पार पडले जावेत या मागण्या करण्यात आल्या.
याचं प्रमुख कारण असं आहे की महाबोधी महाविहार गेले कित्येक वर्षापासून ब्राह्मणांच्या ताब्यात आहे. एकोणावीसशे एकोणपन्नासचा कायदा अ, रद्द करण्यासाठी हे आंदोलन चालू आहे. जगभरातून या आंदोलनाला मोठा प्रतिसाद आहे. तिथे नऊ लोकांची बॉडी आहे, त्याच्यामध्ये पाच ब्राह्मण आहे आणि चार भिक्षू आहे. पण बॉडीमध्ये ज्या पाच भि- अ, ब्राह्मण असल्यामुळे त्यांची मेजॉरिटी जास्त असल्यामुळे प्रत्येक निर्णय ते त्यांच्या मतानं घेतात आणि हे जे चार अ, बौद्ध आहेत यांचा कोणीही विचार करत नाही. आणि या नऊ लोकांच्या मुळे अध्यक्ष त्या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी आहे आणि तो पण हिंदूच पाहिजे असं त्या कायद्यामध्ये तरतूद आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.